नमस्कार मंडळी, shreeswamisamarth दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहेत श्रावण महिन्यातील पाचवा म्हणजेच शेवटचा सोमवार. या पवित्र महिन्यात अनेक प्रकारची व्रतवैकल्य, सण समारंभ असतात आणि यामुळे श्रावण हा महिना कधी संपतो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि बघता बघता श्रावणातला शेवटचा श्रावण सोमवार सुद्धा आलेला आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारला विशेष महत्त्व आहे, कारण सोमवारचे व्रत हे अत्यंत फलदायी मानलं जातं. तसेच अनेक कुटुंबामध्ये उपवास केला जातो. प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ वाहिली जाते आणि या पाचव्या सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती सातू सांगितलेली आहेत. तर सातू हे कोणते घ्यावे, तसेच शिवामूठ कशी अर्पण करावी, कधी अर्पण करावी, शिवपूजन कधी करावे, तसेच या दिवशी अमावस्या आहे म्हणून या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत करावं का, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या श्रावणी सोमवार हे खूप खास मानले जातात. या दिवशी व्रत, जप, तपस्या आणि ध्यान करणे अत्यंत चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. श्रावण सोमवारी महादेवांची पूजा विशेष मानली जाते. दोन सप्टेंबरला येणारा हा पाचवा श्रावण सोमवार आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. लवकर उठून आपल्याला स्नान करायचं आहे. या दिवशी श्रावण सोमवार आहे, तसेच अमावस्या सुद्धा आहे. अमावस्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला हे स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचाभर गंगाजल आणि थोडंसं मीठ टाकून हे स्नान करायचं आहे. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्ही घरच्या घरीच शिवपूजन हे करू शकता. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हे शिवपूजन करायचं असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे शिवपूजन करू शकता. घरच्या घरी जर तुम्ही हे शिवपूजन करणार असेल तर हे कशा पद्धतीने करायचं हेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे मी सांगणार आहे. अगदी याच पद्धतीने तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा हे शिवपूजन करू शकता. सर्वप्रथम आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती एक स्वच्छ वस्त्र जे आहे तर ते तुम्हाला टाकायचं आहे. हे वस्त्र तुम्ही पांढऱ्या, भगव्या किंवा लाल रंगाचं घेऊ शकता. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
कारण आपण कुठलीही पूजा सेवा ही अग्नीच्या साह्याने करत असतो, म्हणून सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. दिव्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायला सुरुवात करायची आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ किंवा बेलाचं पान तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हे शिवलिंग उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवायचं आहे. यानंतर ना या शिवलिंगावरती आपल्याला शुद्ध पाण्याने, नंतर दुधाने आणि पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बघा, श्रावण सोमवारी फक्त दुधानेच नाही तर अनेक प्रकारचे विविध अभिषेक जे आहेत तर ते केले जातात. जसे की रुद्राभिषेक केला जातो, पंचामृताने सुद्धा हा अभिषेक केला जातो. तुम्हाला जो अभिषेक करणं शक्य होईल तसा तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला शांततेमध्ये हा अभिषेक अजिबात करायचा नाही. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या प्रभावी मंत्राचा तुम्हाला जप करत हा अभिषेक करायचा आहे. यानंतर ना शिवलिंग हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्ही हे शिवलिंग पाटावरती किंवा एका तामणामध्ये ठेवू शकतात. ठेवताना सर्वप्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हे शिवलिंग स्थापित करायचं आहे. यानंतर ना शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावायचं आहे. अष्टगंध असेल तर अष्टगंध लावायचं आहे, चंदन असेल तर चंदन लावायचं आहे आणि नंतर आपल्याला या शिवलिंगाला वस्त्र घालायचं आहे. वस्त्र हे तुम्ही कापसाचंही घालू शकतात किंवा कच्च्या धाग्याचं सुद्धा तुम्ही हे वस्त्र घालू शकता. फक्त हे वस्त्र आपल्याला घालताना त्यावरती हळदी कुंकू लावायला नको. पांढऱ्या रंगाचं वस्त्र हे आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, कारण महादेवांना हळदी कुंकू हे अजिबात चालत नाही. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. जसे की त्यांना बेलाची पानं ही अतिशय प्रिय आहेत, मग तुम्ही बेलाची पानं ही सुद्धा अर्पण करू शकता. तसेच धोत्र्याची फळं, धोत्र्याचं फूल, त्याचबरोबर पांढरी फुलं ही तुम्हाला महादेवांना अर्पण करायची आहे. यानंतर ना धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि शेवटी आपल्याला shuvamuth जी आहे तर ती अर्पण करायची असते. आता या पाचव्या श्रावण सोमवारी shuvamuth सातू आहे, तर आपल्याला सातूची shuvamuth जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता सातू हे नक्की कोणते घ्यावे, तर पहा सातू हे तांदळाचेही असतात आणि गव्हाचे सुद्धा असतात. तर तुम्हाला सातू जे आहेत तर ते तांदळाचे घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे तांदळाचे सातू असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. जर तुमच्याकडे तांदळाचे सातू नसेल तर तुम्ही गव्हाचे सुद्धा सातू हे घेऊ शकतात.
आता सातू हे कुठे मिळतात तर पहा, जिथं पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला हे सातू जे आहे तर ते भेटून जातील. अगदी दहा रुपयांना ही सातूची पुडी जी आहे तर ती मिळते. जर तुम्हाला शक्यच नसेल तर पहा, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये गहू किंवा तांदूळ वापरतो तेव्हा त्यामध्ये सातू जे आहे तर ते बऱ्याच वेळा सापडत असतात. तर सातू हे कसे असतात हे तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे. तर याला सातू असं म्हणतात. जेव्हा आपण हे फोडतो तेव्हा यामध्ये तांदूळ किंवा गहू जे आहे तर ते निघतात. गव्हाचे सातू असेल तर त्यामध्ये गहू निघतात किंवा तांदळाचे सातू असेल तर त्यामध्ये तांदूळ निघतात. तर हे जे सातू आहे तर हे आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर हे सातूची शिवामूठ जी आहे तर ती आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. मूठभर तुम्हाला सातू हे हातात घ्यायचे आहेत, त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला हे धान्य ओलं करून घ्यायचं आहे. आणि यानंतर शिवलिंगावरती आपल्याला हे सातू जे आहे तर ते अर्पण करायचे आहेत. हे सातू अर्पण करत असताना आपल्याला एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र हा असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरदेवा मनातल्या इच्छा पूर्ण करा. तर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर उजव्या हाताने आपल्याला शिवामूठ ही सरळ शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि शेवटी तुम्हाला आरती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे किंवा सूतक आहे तर अशा वेळी तुम्हाला पूजा करता येणार नाही, परंतु तुम्हाला व्रत जे आहे तर या दिवशी आवर्जून करायचं आहे. जरी या दिवशी अमावस्या असली तरीसुद्धा आपण या दिवशी संपूर्ण दिवस व्रत करून महादेवांची ज्या प्रकारे इतर सोमवारी पूजा केली त्याच प्रकारे आपल्याला पूजा आणि व्रत जे आहे तर ते करायचं आहे. या उपवासामध्ये तुम्ही फळे, दूध जे आहे तर ते सेवन करू शकता. याच पद्धतीने तुम्ही पूजा जी आहे तर ती शिवमंदिरामध्ये सुद्धा करू शकता. तुम्हाला शक्य झालं तुम्ही आवर्जून ही पूजा मंदिरामध्ये करा, परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी घरच्या घरी अशी पूजा केली तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.